नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज हा मुसळधार प्रकारचा पाऊस कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यामध्ये आपणाला दिसून येईल. कोकणामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मुसळधार प्रकारचा पाऊस आजसुद्धा आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच मुंबई, पालघरमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपणाला आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर कुठे मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच गडचिरोली, हिंगोली, वाशिम, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपणाला काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच नाशिक जिल्ह्याचा काही भाग यामध्ये सुद्धा आपणाला हलका ते मध्यम पाऊस दिसून येईल. तसेच आज विशेष असे वातावरण सोलापूर जिल्ह्यातसुद्धा बनलेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यातील काही भागामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच धाराशिव, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपणाला पाऊस दिसून येऊ शकतो. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहर, पंढरपूर, बार्शी, करमाळा या तालुक्यामध्ये आज आपणाला सायंकाळी वातावरण बनून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच तुळजापूर भागात सुद्धा आज आपणाला पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये सुद्धा आज आपणाला हलका ते मध्यम स्वरूपाचा पश्चिम घाटात जोरदार असा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.